भाटो.
हा, बोला.
बाया.
तू बोलूच नकोस, मीच बोलते.
हा.
मोठा राग येते पाटील तुझा. हो.
बोल.
माझा भाऊ असं का बोलतोय?
का म्हणत म्हणजे ते तर मला काही समजून नाही राहिली तुमची सेटिंग काय आहे तर.
अहो, नारे यावर्षी लग्न करतो म्हणून.
अरे वा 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 वा, एकदम आनंदाची गोष्ट आहे. लग्न करतो तो बहुत आनंदाची गोष्ट आहे. आता विचार काय आहे तरी कोण?
अहो, त्यांनी पोरगी पाहूनच ठेवली त्यानं.
पोरगी पाहिली त्यानं?
हो.
आता मग एक काम कर, तूच जा आपल्या भावाच्या लग्नाला, मी येत नाही.
हो, हो, माझं ऐकून तरी घ्या.
अरे त्याला पोरगीच पाहायला मला बोलणार, मी काय येऊ तुमच्या लग्न फंदात?
तरी कुठे गेली?
हा?
पण मी सुद्धा पोरगी पाहिली ती. तुम्ही सुद्धा पाहिली.
अरे.
सारे आपल्या रिश्तेदारांना पोरगी पाहिली आहे.
सरळ पोरगी पाहिली?
हो.
कोण पोरगी?
अगदी तुमच्या आणि माझ्या जवळची.
अरे पण असे कोण्या बोला, सरळ सांग ना, काय गोष्ट आहे आता?
तुमची बहीण वेदू.
देऊ का आता उलट्या हाताची?
काय वाईट बोलली शे अशी.
तुला दिमाग आहे? माझी बहीण कशी, तो भाऊ कसा, हा जोडा जमते का?
नाही, नाही, काय झालं?
मी आपल्या बहिणीला का ड्युटीवाला देईन. हो. ड्युटीवाला देईन.
तुम्ही आपल्या बहिणीला ड्युटीवाला द्या.
हो. बहीण माझी होय.
झालं.
माझी बहीण भावा देवाने कशी आहे? अशी पुरी, हा? चवळीच्या शेंगाची माझी बहीण आहे.
चवळीच्या शेंगाची. कोण मी? मी कडून देतो येऊ का?
हो, कसा तू?
ए? तुम्ही आपली बहीण नोकरीवाला द्या. काजी, नोकरीवाल्याचा पगार किती राहते?
बे, सरकारी ड्युटीवर राहील माझ्या जवाई, हा, तर कमीत कमी 50 ते 60 हजार रुपये.
50 ते 60.
50,000 रुपये कमीत कमी.
हा?
हो.
12 पंचे 60, 6 लाख रुपये का हा?
वर्षाचे, हो ना. हो.
आणि मी? मी सांगा ना.
तू किती कमवतोस?
मी वर्षाचे 15 लाख.
हो. हा?
ओली जमीन आहे 10 एकर माझ्याकडे, दोन मजली बिल्डिंग आहे.
बरोबर आहे, मामाजी पण कमवून ठेवलं ते होय.
हा? अरे कोणी कमी आहे?
हा, हा, बरोबर.
माझ्या बापाचा माल मीच खाईन ना.
हो, ठीक आहे ना.
मग?
हा.
नोकरीवाल्यापाशी काढते 50,000 रुपये पगार.
हा.
हा? त्याले दारूचा शौक, सट्ट्याचा शौक, त्याले लॅटरीचा शौक, मला काही शौक नाही. यदा कदाचित तो नोकरीवाला जाता येता जरी मरून गेला, तर तुमची बहीण दोन लेकरं घेऊन काय न पोसत?
हो, माझ्या घरी येते, मला पोसा लागेल.
आणि आणि माझ्या जीवाला जरी कमी जास्त झालं, कदाचित न होणारी घटना होऊन गेली आणि मी मरून गेलो, तर 10 एकर जमीन माझी दोन मजली बिल्डिंग आहे, ठेका बटायला जमाई नाही आणि आपला उदरनिर्वाह कसा करेल?
हो. हे गोष्ट नारायण बरोबर आहे.
मग?
आता पटली ती गोष्ट, पण गोष्ट एक आहे.
बोला.
मी तुला आता शब्द देत नाही.
काहून बा?
नाही, मी हो म्हणणार नाही.
हा.
जोपर्यंत मी माझ्या बहिणीला विचारणार नाही, तोपर्यंत मी तुला हो म्हणणार नाही.
असं?
ठीक आहे, थांबू द्या, मी माझ्या बहिणीला बोलवतो.
हा, विचारा ना.
माझ्या तर साडा होय आणि माझ्या साड्याची गोष्ट बरोबर आहे, कारण माझ्या साड्याच्या घरी 10 एकर जागा आहे, शोक नाही, पाणी नाही, काही नाही, निर्व्यसनी पोरगा आहे ना. असा पोरगा आपल्या हातून गेला बी नाही पाहिजे. पण माझ्याही बहिणीच्या काही इच्छा आकांक्षा असतील. चला, एक शब्द माझ्या बहिणीला बोलावतो आणि तिचे विचार काय ते ऐकून घेतो. बाई, बाई ग, माझ्या बेटा बेटा, बाई ग पोरी, ए बाई.
काय झालं दादा?
बाई.
बोल दादा.
कशी आहे बेटा?
मी मस्त आहे.
How are you?
तुझ्या राजमध्ये मला काही टेन्शन नाही.
काय टेन्शन नाही ना?
हो दादा.
छानपैकी मस्त.
I am very fine दादा.
वा वा बेटा, पण एक मनात गोष्ट आहे.
मनात?
हिंमत होत नाही की मी माझ्या बहिणीला बोलू का नको बोलू.
आता याच्यामध्ये घाबरण्यासारखी काय गोष्ट?
बोलू का बेटा?
तुझ्या मनात जे आहे ते मला निश्चिंतपणे सांग.
बरं, ठीक. बाई.
काय दादा?
मी तुझ्या लग्न ह्या वर्षी करण्याचा विचार केला, तुझ्या लग्नाचा.
दादा, तुझ्या मी शब्दाबाहेर कधी गेली का?
नाही.
तू मला न विचारताही केला असतास ना तरी मी राजी झाली असते दादा.
हो का बेटा?
हो दादा.
आणि हे बघ, मी तुला आता धोक्यात ठेवत नाही, कोड्यात ठेवत नाही. मी तू माझ्या मनातली गोष्ट सांगूनच देतो.
सांगूनच दे, तू काही ठेवू नको.
ठेवू का बेटा? ऐक नाही.
सांग.
माझा साळा आहे ना नारायण, त्याच्यासाठी तुला देण्याचा विचार करून राहिलो मी.
हा. नारायण?
हो.
दादा, तुम्ही मला लहानाचं मोठं केलं, मला कधी कोणत्या गोष्टीची कमी नाही होऊ दिला. तू जर मला एखाद्याला भिकाऱ्याला दिला असतास ना तरी मी हसून राजी झाली.
मी असं का म्हणतो बेटा, कारण त्या नारायणला आई वडील नाही, काही नाही, म्हणजे माझे सासू सासरे मरण पावले.
बरोबर आहे.
एक ठरलाय पोरगा आहे.
हो.
10 एकर जागा बेटा, कास्तकार माणूस आहे. काहून का म्हणतो उडी तरी खिरे त्याचीवाली एका ड्युटीवाले तो मागं येत नाही.
हो, बरोबर आहे दादा.
आणि खुश राहील, तुला सासू सासरा करावा लागेल नाही.
तुझी जसं म्हणशील दादा तसंच होईल.
टेन्शन नाही लागणार कोण्या गोष्टीचा. पक्का?
हो.
मग मी त्याला हो म्हणू?
म्हणून दे.
शाबास बेटा.
जमला काम, हर बोला हर हर महादेव.
माया.
काय हो बेदू, काय म्हणते?
ए माया.
काय म्हणते बेदू?
बाई तयार आहे.
तयार आहे?
हो.
मग लागायचं तयारीला?
हो, चला. तर मी एक काम करतो, मी हाल करून टाकतो.
हा?
हाल करतो, हाल.
काय रे, कोणाचे हाल करता? माय हाल करता काय लोकांचे हाल करता?
अरे बाबा, हाल करतो, हाल.
अरे हाल काय रे करता या?
अरे बाबा, मंगल कार्यालय.
असे म्हणा ना. मी म्हणलो बेकार लोकांना बाजू माय हाल करतील तर.
तसा नाही.
हा.
मंगल कार्यालय करतो मी, लग्न करावं लागेल ना आता.
भाटो, तुम्ही मंगल कार्यालय करा.
हा.
मंगल कार्यालयाला किती खर्च होईल?
कमीत कमी मी जर लग्न करतो म्हणलो माझ्या बहिणीचा तर 8 ते 10 लाख रुपये मला येईलच खर्च.
हा, 8 ते 10 लाख रुपये तुम्हाला.
हो.
आणि मी माझ्या गावून तुमच्या गावापर्यंत पडू येईल. लागणारा ट्रॅव्हलचा खर्च, बँकचा खर्च आणि मला येवाले मारुती का मला किती येईल खर्च?
हो.
5 ते 6 लाख रुपये.
हो.
8 आणि 6 14 लाख रुपये खर्च करून आणि का भूताले केलं चालून का सांगा ना, भूताले केलं चालून.
14. हो. हा.
याच्यावरच 8 लाख रुपये तुम्ही आपल्या बहिणीच्या नावानं टाका.
हा. बरं, ठीक आहे.
आणि 6 लाख रुपये मी महानावानं टाकतो.
बरं, मग?
8 आणि 6 14 लाख रुपये.
हो.
एकदा कदाचित निसर्गाने साथ नाही दिली आणि फसल पाणी बरोबर नाही झाली तर ते मला पैसे काढून माझ्या शेतीच्या कामाला लागतील.
बरं. हो.
समजलं?
हा, हे बरोबर, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. तर मग एक काम करू का?
हा, बोला.
चला, कोर्ट मॅरेज करून टाकू आपण, कोर्टात लग्न लावून.
हो, ते उत्तम आलं.
ठीक आहे, चल माया, चल ये, चल कोर्टात जाऊन लग्न लावून टाकू.
हा,
हा, चला चला, कोर्टात चला.
चलो.
अरे ये इकडे, इकडे थांबा. ए माया, कोर्टात आला आपण. ये गाडो पाय व्यवस्थित राहता ऑफिस मध्ये कोणाच्या.
याकडे
हा, मी साहेबांना आवाज मारतो.
नाही बोलत. हो, मारा.
अहो साहेब आहेत का कोणी?
अरे नमस्कार गजभाई साहेब, बोला.
नमस्कार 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 साहेब.
नमस्कार.
नमस्कार.
माझा साळा आणि माझ्या बहिणीचा कोर्ट मॅरेज करायचा आहे.
कोर्ट मॅरेज करायचं?
हो.
हा, एक काम करा, आतमध्ये साहेब बसले आहेत, तुम्ही चौघही जण तिथे चला.
हो. हो. हो, कारण का माझ्या साळ्याकडून जबाबदार माझी पत्नी आहे आणि माझ्या बहिणीकडून साक्षीदार मी स्वतः.
लेकर पण आई. हा, बरोबर आहे.
ठीक आहे, जाऊ आतमध्ये.
चौघही चला आतमध्ये.
चला या.
अरे ओ साहेब, तुम्हाला का वाटून राहिला का आम्ही लफड्याचे बोलता का?
हा, का मला का घेणं देणार हो, हा, बिंदास होते, चला या.
अरे हा पोरीचा भाऊ, ते माझी बाई, आमच्या उदागिरीच्या लग्न आहे. ये झालं माझं गुण बाबा. अखंड सौभाग्यवती भव. आता तुला टाकली, आता मागे टाकू दे.
आता झोल खाल तर मग कसं होईल बा?
त्या पिटर पुरवता पुरवता पुरला नाही, पण लावून पुरवलं.
तुम्ही दादासोबत बोला, मी बॅग आणते.
हो.
बरं नारायण, आता नाव घेणं पण आजपासून कारण का आता तुम्ही जीत लागला तुमच्या मागं.
हा. नाही.
नारायणजी म्हणजे तुम्ही झाला माझ्या बहीण जवाई.
हो.
जवाई नमस्कार. आता जवाई तुम्ही चाला आपल्या घरी, ठीक आहे?
नमस्कार जी.
मी येईन 15 दिवसाला बाईच्या भेटीले.
काय नाही, 15 दिवसानं काय याल?
अरे बाबा, माझ्या बहिणीच्या भेटीले येईन.
तुम्ही या नको दुष्काळात तेरावं म्हणा. तुम्हाला येवाचं आहे ना कमसे कम 10 10.5 महिन्याने यायचा.
काहून?
बारशाले.
बरं ठीक आहे बाबा, तुमची मर्जी.
ठीक आहे.
चला घ्या लवकर, पकडा लवकर, चला घरी.
मी पकडू?
हो तुम्ही.
हे मला पकडायला लागते, ते लोक हसतील नाही.
आ? ते मला सांगा नको हसतील वगैरे.
अवा
बायको करायला हसा नाही नका, आता काम करायला बायकोचे हसा येतात लोकायले.
अवा तो बाय मी पकडतो, पण तिकडे धुऱ्या धुऱ्या जाऊ, रोडनं नाही जाऊ.
हो हो हा?
हा, धुऱ्या धुऱ्या.
धुऱ्या धुऱ्या ना तुम्ही धुऱ्यांना पकडूनच द्या, चला लवकर.
हा. हा, चाल.
धुऱ्यातून नाही लवकर.